न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur विधानसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार लहू कानडे यांच्या प्रचारार्थ चला हवा येऊ द्या फेम अभिनेते भाऊ कदम यांची सभा दत्तनगर येथे आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी परिसरातील नागरिक, महिला, पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी बोलताना भाऊ कदम यांनी महायुतीचे उमेदवार आमदार लहू कानडे यांना प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहन केले.
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सन्माननीय भीमभाऊ बागुल, सन्माननीय सचिन ब्राह्मणे, shrirampur नगरीमध्ये झालेला आहे.
टिकम सर, ग्रुप फोटो काढायचा, वर तीन फोटो करू.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी स्वागत करणार आहोत, सन्मान करणार आहोत भाऊंचा. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या सर्वांच्या सन्माननीय भाऊ.
आपले कानडे साहेब आहे, त्यांचे निशाणी या ठिकाणी घड्याळ आहे आणि आपल्याला 20 तारखेला जे मशीन आहे त्या ठिकाणी 3 नंबरला कानडे साहेबांचं नाव असेल, त्यासमोर घड्याळ असेल, त्या घड्याळाचं बटन आपल्याला दाबायचं आहे आणि पुन्हा एकदा या shrirampur शहराचा आमदार आपल्याला कानडे साहेबांना करायचं आहे असं आपल्याला आवाहन करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तसेच महायुतीचे उमेदवार आपल्या तालुक्याचे विद्यमान लोकप्रिय आमदार लहूजी कानडे साहेब यांच्या प्रचारार्थ या कार्यक्रमास मुद्दामून उपस्थित असलेले आपल्या Maharahashtra तील सुप्रसिद्ध हास्य सम्राट सन्मान्य भालचंद्र उर्फ भाऊ कदम, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले अशोक नाना कानडे, त्याचबरोबर आपल्या या पंचायत आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व ग्रामपंचायत सदस्य आमचे मित्र नानासाहेब शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष सन्माननीय सुभाषदादा त्रिभुवन, सुभाषदादाची नवीन पहिचान आहे की कवी सुभाषदादा त्रिभुवन, त्याचबरोबर या ठिकाणी माझे खंदे साथीदार की ज्यांनी माझ्या ग्रामपंचायतीच्या काळामध्ये माझ्या सर्व सुखदुःखामध्ये कायम खंबीर साथ दिलेली आहे आमचे रवी गायकवाड, त्याचबरोबर या ठिकाणी कायम आम्ही फोन केला की प्रकाश ढोकणे साहेब या ठिकाणी उपस्थित असतात. माजी नगरसेवक प्रकाशजी ढोकणे, त्याचबरोबर नाईक साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत सदस्य संजयजी बोरगे, राजू मगर, जे या ठिकाणी मीडियावर धूम माजवतात असे आमचे मित्र बाबासाहेब घोंगडे, ग्रामपंचायत सदस्य राजू खाजेकर, रफिकजी बागवान, त्याचबरोबर युवा नेते सचिनजी ब्राह्मणे, संदीपजी मगर, त्याचबरोबर आमचा मीडियावाला ख्रिस्ती विकास महापरिषदेचे माझे मित्र दीपकजी कदम, या ठिकाणी जनाभाऊ खाजेकर, पंकजी बागुल पाठीमागे उभे, तुम्हाला फोटो घ्यायचा आहे, पुढे या. तर या ठिकाणी सर्वजण आता माझे मित्र PSI माजी गणपतजी का या ठिकाणी केदार, त्याचबरोबर सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि माझ्या सर्व माता भगिनी आणि विशेष म्हणजे कानडे साहेबांच्या भगिनी या ठिकाणी मुली आणि त्यांचे सर्व परिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
पानावरती त्याची हिस्ट्री सापडली. त्याची हिस्ट्री काय की हा एक सरंजामदार आहे, हा एक असा माणूस आहे की त्याने गोरगरीब माणसांना वेठबिगार म्हणून आपल्या शेतावरती डांबून ठेवलं होतं आणि त्यांच्याकडून तो वेठबिगारी करून घेत होता. त्यांची या लोकांनी त्या ठिकाणाहून त्या गोरगरीब माणसांची सुटका त्या ठिकाणी केली. त्याचा उल्लेख या पुस्तकामध्ये झालेला आहे. मी माझं मनाचं या ठिकाणी सांगत नाही. डिपॉझिट नाही, तो त्याचं लायकी सुद्धा नाही. 15 वर्षामध्ये त्यांनी कोणत्या गोरगरीब कष्टकरी माणसाच्या सुखदुःखात तो इथं दिसलेला नाही. फक्त कट कपट आणि कार्यस्थान करून काही मंडळींची टोळी, की जी टोळी या ठिकाणी सांगते की ससाने कुटुंब सांगतं की आम्ही या मतदारसंघातला आमदार आम्ही ठरवणार, खासदार आम्ही ठरवणार आणि आम्ही म्हणू तेच या ठिकाणी होणार. म्हणजे त्यांनी तुम्हा आम्हाला एवढं काही गृहीत धरून चाललेलं आहे, जस काय आपण त्यांना बॉन्ड लिहून दिलेला आहे, ते सांगतील आणि आपण तसं वागणार, ते म्हणतील तसे आपण चालणार. एवढा राजकीय अहंकार असलेली माणसं मी या ठिकाणी पाहिली नाही. मी आपल्याला खरं तर सांगू इच्छितो की त्यांच्यावरती नगरपालिकेमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या बाबतीत गुन्हे दाखल झालेले आहेत. सत्तेच्या माध्यमातून पैसा आणि पैशाच्या माध्यमातून सत्ता, असा पद्धतीचा धंदा या लोकांचा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. जेव्हा लहू कानडे सारखा एखादा चळवळीतला माणूस या ठिकाणी गोरगरिबांचे प्रश्न घेऊन विधानसभेमध्ये लढत असतो, भांडत असतो आणि तो या बाजार पुंग्यांचा ऐकत नसतो, तेव्हा त्यांच्या पोटामध्ये पोटसूळ उठतो आणि म्हणून कट कार्यस्थान करून सामान्यातल्या सामान्य माणसासाठी, कष्ट करणाऱ्या माणसांसाठी जो लढतो त्याचं तिकीट या ठिकाणी कापलं जातं.
घाईघाई करायची नाही आणि दिलेला शब्द टाळायचा नाही. तर हा दिलेला शब्द आहे आमचे महायुतीचे उमेदवार लहूजी कानडे यांना हा दिलेला शब्द आहे आणि ते जिंकून येतील याची मला खात्री आहे. नानासाहेब शिंदे यांच्या प्रयत्नातून नामदार राधाकृष्ण vikhe पाटील, अविनाश आदिक साहेब यांनी शेती महामंडळाची 15 एकर जागा घरकुलासाठी आणि गावठाणासाठी मंजूर केली आहे. त्यामुळे तुम्हाला तिथे वेगवेगळ्या सुविधा, शाळा आणि जे काही उपक्रम आहेत ते सगळं तिकडे राबवलं जाईल. आणि दत्तनगर ग्रामस्थांचे 630 घरकुल मंजूर झाले आहेत आणि हे झाले आमदार लहूजी कानडे यांच्या प्रयत्नातून. त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि मित्रांनो, लाडकी बहीण योजना आमच्या दादांनी आणली. माझ्या बहिणीचा फोन आला होता मला की मला यायचं तुझ्याकडं. तर मी म्हटलं अगं कशाला येते, उगाच खर्च बिर्च. तर मी म्हटलं ठीक आहे, मी पैसे पाठवतो तुला, ये. ती म्हणते तुझ्या पैशाची गरज नाही मला, मला दादांनी पैसे दिलेत ऑलरेडी. म्हटलं मी कुठे पैसे दिलेत? तर तुम्ही नाही, अजित दादांनी दिलेत. आणि त्यामुळे ती बहीण माझ्याकडे येऊ शकली. आणि मंडळी तुम्हाला सांगतो, अशा घटना खूप घडतात. आता काय झालंय, आपल्याला सगळ्या योजना मिळतील. जेव्हा तुम्ही दादांना निवडून आणाल, लहूजी कानडे यांना निवडून आणाल, तेव्हा आमचे अजितदादा मुख्यमंत्री होतील, तेव्हा हे सगळं स्वप्न पूर्ण होणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे काय झालं, एकदा देव भेटला मला, मी म्हणलं मला सुंदर बायको पाहिजे. तर म्हणलं हे बघ, तू मुस्लिम असशील तर तुला कैत्रीना देतो, तू हिंदू असशील तर तुला दीपिका देतो, आणि तू ख्रिश्चन असशील तर तुला जेनेलिया देतो. सांग तुझं नाव काय? तर मी म्हटलं अब्दुल तुकाराम जोसेफ. देव म्हणला लय अति शहाणा आहे, जा निघ, याला शांताबाई दे. आणि म्हणून मी शांताबाईचं कॅरेक्टर करत असतो. पण खरं सांगू का काय होतं, आमचा एक मित्र त्या वोटिंग मशीनच्या इथे खूप वेळ उभा होता. त्याला कळलं ना काय करायचं, कुणाला मत द्यायचे. तर मतदार ते अधिकारी ते बोलले, काय रे काय झालं, किती वेळ उभा आहेस, काय काम काय, काय तुझ्या डोक्यात काय विचार? ते काय नाही बोलतो, काल रात्री ज्यांनी पाजली ना त्याचं चिन्हच आठवत नाही मला. त्यामुळे तुम्ही असं करू नका, आपलं चिन्ह घड्याळ आहे आणि घड्याळात चिक्का मारा आणि ते बटन दाबा, आणि ते हळू दाबलं तर चालतं, जोरात दाबू नका. दादा येऊन thank you बोलणार नाही तुम्हाला, एवढ्या जोरात नाही दाबायचं. आणि वेळ असतो, गर्दी आहे म्हणून परत घरी जाऊ नका. ते काही एकाच दिवसात मतदान होतं, दररोज होत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, काळजी घ्या आणि सगळ्या सुखसुविधा तुम्हाला पाहिजे असतील, तुमच्या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर कुणाच्याही भूलथापाला बळी जाऊ नका. घड्याळाला तुम्ही निवडून द्या, घड्याळाचं बटन दाबा आणि तुम्ही खरंच सुखी व्हा. आणि खूप अजून बदल होतील हे नक्की मी सांगतो तुम्हाला. फक्त लहूजी कानडे यांना निवडून द्या.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.